नमस्कार, STAR BHARAT LIVE EXPRESSमध्ये मी विजय घोडे पुन्हा आपले स्वागत करीत आहो आणि आता बातमी आहे तेल्हारा शहरातून. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांचा वाढदिवस तेल्हारा शहरात वृक्षारोपण व संवर्धनाची ग्वाही देऊन केला साजरा. आज मितीला जागतिक तापमान पाहता उष्णतेचे वाढते प्रमाण खूप धोकादायक होत आहे. यामुळे जनजीवनाला धोका निर्माण न व्हावा याकरिता पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी दरवर्षी विपुल प्रमाणात वृक्षारोपण केले जाते. अनेक ठिकाणी तर वृक्षारोपण फक्त फोटो काढण्यापुरतं केले जाते. परंतु अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय संपर्क प्रमुख तथा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलासबापू देशमुख, केंद्रीय कार्यालय प्रमुख बाबारावजी खडसे तथा अकोला जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम भाऊ उपाख्य नानासाहेब इंगोले आदी पदाधिकाऱ्यांचा वाढदिवस केवळ वृक्षारोपणानेच नाही तर त्या वृक्षाचे संगोपन व संवर्धन करण्याची ग्वाही देऊन पदवीधर जिल्हाध्यक्ष देवकीनंदन म्हातारिया सर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आला. हा कार्यक्रम पंचायत समिती तेल्हारा येथे राबवण्यात आला असून पंचायत समिती तेल्हाराचे APO Sandeep Zalokar साहेब यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. या प्रसंगी आजची ज्वलंत समस्या ग्लोबल वॉर्मिंगवर त्यांनी प्रकाश टाकला. या प्रसंगी कार्यक्रमात JS auto डीलचे मालक Khaliq Shah, LIC gold medalist Prakashji Mhataria यांनी आवर्जून उपस्थिती लावली. यावेळेस जिल्हा सरचिटणीस नंदकिशोर नागपुरे, तालुका सचिव भगवान हागे, तालुका प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक विकास दामोदर, तेल्हारा शहर प्रसिद्धी प्रमुख विजय घोडे सह इतर पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. या संदर्भात आणखीन महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे सामाजिक कार्यकर्ता देवकीनंदन म्हातारिया. जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया.
दिवसेंदिवस तापमानात मोठी वाढ होत आहे. पृथ्वीचा समतोल बिघडत चालला आहे. वृक्षाची कत्तल न करता वृक्ष लागवड करणे आपल्या पुढच्या पिढीसाठी गरजेचे आहे. पर्यावरणाचे रक्षण करणे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. झाडाच्यामुळे जीवन आवश्यक ऑक्सिजन आपल्याला मिळते आहे. वसुंधरामधील म्हणजे सुंदर पृथ्वीवरील वन, माती, पाणी, जीव जनावरे यांचा काळजीपूर्वक वापर करणे तसाच पुढील पिढीसाठी आपल्याला आपणामुळे होत असलेली जी प्रदूषणाची वाढ आहे, पर्यावरण प्रदूषण होत आहे, पर्यावरणाची वाढ खुंटलेली आहे, ती बंद करून पर्यावरण रक्षण करणे हे महत्त्वाची गोष्ट आहे.